Welcome to Rev Life. Hello friends, मी आज तुम्हाला घेऊन आली आहे माझ्या टेरेस गार्डनमधील ड्रॅगन फ्रूटचं प्लांट पाहायला. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच या प्लांटमध्ये कळ्या पकडायला सुरुवात होते. याला आम्ही विशेष करून काही घालत नाही, फक्त घरचा जो ओला कचरा असतो म्हणजे भाजीच्या काड्या, फळांची टरफलं, चहाचा गाळ अशा पद्धतीचं खत मी याच्यात घालते. आणि हे प्लांट मी फक्त एका बॅरलमध्ये लावलेलं आहे आणि एका पेंटच्या बकेटमध्ये लावलेलं आहे, तरीसुद्धा हे खूप सुंदर वाढलेलं आहे. या प्लांटसाठी जास्त काही काळजी घेण्याची गरज नाही पडत, याला पाणी पण खूप कमी लागतं. या प्लांटचं मी रोप नव्हतं आणलेलं, तर माझ्या भावाकडे याचं झाड आहे पंढरपूरला, तिथून मी त्याची एक फांदी आणली होती आणि ती फांदी लावून मी हे झाड वाढवलेलं आहे. आता याला किती सुंदर कळ्या आल्यात बघा. मी पूर्ण ड्रॅगन फ्रूट पकडेपर्यंतचा हा व्हिडिओ केलेला आहे, म्हणजे कळ्या लागल्या, मग ते फूल उमललं, मग ते कसं वाढत गेलं, परत त्याला फळ पकडलं, मग ते फळ आम्ही काढलं, इथंपर्यंत मी हा व्हिडिओ केलेला आहे.
ये यहाँ पे एक बर्ड है,
तर फ्रेंड्स, अजिबात स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर तुम्हाला ते लक्षात येईल की ड्रॅगन फ्रूट वाढवणं किती सोपं आहे.
ये पौधा बहुत लंबा हुआ है। अनदर वन, कुल मिलाकर चार या पांच कलियां लगी हुई है। दो तो हो गई, हम देखते हैं कहाँ पे है और। यस, यहाँ पर एक है। अभी नई बड आनी शुरू हुई है। देखिए इस तरह से बड आ रही है। अभी ये मेरा एक दूसरा पौधा है जो एक पेंट की बकेट में लगा हुआ है। इसमें जो एक बड थी वो थोड़ी पीली पड़ चुकी है। I think ये नहीं ग्रो कर पाएगी। और ये है दूसरी।
मला असं हिंदी बोलायला फार आवडतं, त्यामुळं मध्ये मध्ये मी थोडंसं हिंदी बोलते. या ब्रह्मकमळाच्या कळ्या अगदी दोन दिवसातच मोठ्या व्हायला लागलेल्या आहेत आणि याची जे फांद्या आहेत ना, याला फार काटे असतात. हे काटे खूप घुसतात बरं का. तरीही मी शूट करणार आहे याचं फूल उमलतानाचं आणि ते खूप सुंदर दिसतं ब्रह्मकमळाप्रमाणे. ही जी कळी दिसते ना, ही आज रात्री उमलणारी कळी आहे बरं का.
दो दिन में काफ़ी साइज बढ़ चुका है।
एक कुछ न्यू बर्ड स्टार्ट हुए हैं आने के लिए। इस तरह से चार पाँच दिन में अब काफ़ी बड़े हो चुके हैं ये वाले बर्ड।
रात्री दहा सव्वा दहाचा टाईम झालेला आहे आणि आम्ही हे फूल उमललेलं शूट करण्यासाठी वरती आलेलो आहोत टेरेसवर.
हंड्रेड.
तर हे फूल रात्री बारा वाजता पूर्ण उमलतं, अगदी ब्रह्मकमळाप्रमाणे. पण आत्ता थोडंसं उमललेलं आहे, ते आपण बघूया. हा, खूप सुंदर दिसतंय हे.
काटे लागतात बाबा,
हे ब्रह्मकमळ जसं पूर्ण उमलतं ना, तसंच हे उमलतं रात्री बारा वाजता.
तेरे को मालूम नहीं क्या होता है. दिसलं पण ते व्यवस्थित दिसलंय सगळं.
याच्या आतले परागकण बघा, किती प्रचंड प्रमाणात परागकण आहेत आतमध्ये. वा, मस्त दिसतंय. दुसऱ्या दिवशी सकाळी ते फूल असं सुकलंय, म्हणजे कोमेजलंय थोडंसं, पाप सगळ्या पाकळ्या अशा मिटल्यासारखं झालंय. आता याचंच ड्रॅगन फ्रूट पकडलं जाईल. आता मला नाही सांगता येणार की यात किती फुलांमध्ये किती ड्रॅगन फ्रूट पकडले जातील. काही काही फळं गळून जातात परागीकरण न झाल्यामुळं. सॉरी फ्रेंड्स, मध्यंतरीच्या काळात ना ही फळं पकडली आणि मला शूट करायला वेळच नाही भेटला. ॲक्च्युली ती फळं हिरवी असताना एकदा शूट करायला हवं होतं, पण आता ही पिकायला लागलेली आहेत. पण it's okay, मी दाखवते की आता ती कशी तयार झालेली आहेत. ही छान लाल चुटूक अशी पिकायला लागलेली आहेत.
आज यातली काही फळं आपण काढणार आहोत. त्या जाळ्या मीच काढल्यात. असते जवळ. थांब. चल. ना? किळस मारत नाही.
होतं तिथं एकदा त्या मंडईत गेलो.
हो, आजोबांसाठी आम्ही घेत होतो तिथं. डॉक्टरने सांगितलं होतं कॅन्सरवर.
आजोबा नव्हते तेव्हा.
हो, पण मी भैया आणत होता की जाऊन आणि चारत होतो आम्ही त्यांना काढून. हां, हे हे जे चालेल ना ह्याच्यात बघ.
ई, कसलं भयानक आहे ते.
ते असं स्कूपनी काढतात, आईस्क्रीमचे स्कूप असतात ना, त्याच्याने त्याचे शेप काढतात त्याचे. सगळ्या स्किन खाली, अशा स्किन खाली चेक कर.
Baskin and Robin ice cream.
सगळं चांगलं आहे, मस्त आहे रे. चिरू, तू थोडंसं तुकडा खाऊन सांग कसं झालंय ते, कसं लागतंय. हे तू पहिले खा.
हातावरच कापलं ते.
<laughs> ओंकार किती घाबरतोय. ए खा चिनू, एक स्लाइस खा.
मी असं धाडस नाही करू शकत, हातात कापणार.
तू लावलाय, तू पहिले खायचंस.
मी लास्ट खाणार आहे. हम्म.
हम्म.
आता ते अपलोड कर. या हे कसं.
हम्म. हम्म.